मंडळी, भारतीय चित्रपटसृष्टीत हॉरर सिनेमांची एक वेगळीच लाट तयार होत असते. आजवर कितीतरी हॉरर सिनेमे बॉलिवूडमध्ये बनलेले आहेत. तुंबाड असेल, भूलभुलैया, शैतान, स्त्री, मुंजा असेल किंवा अगदी जुने सिनेमे असतील जसं की कृष्णा कॉटेज, राज वगैरे सिनेमे. आता या सगळ्यात कॉमन गोष्ट म्हणजे भूत. यामुळे पब्लिक थिएटरमध्ये घाबरलंच पाहिजे अशी दिग्दर्शकाची भूमिका असते. पण आता पुन्हा एकदा बॉलिवूडमध्ये बहुचर्चित असा एक हॉररपट येतोय, त्याचं नाव आहे maa. काजोलच्या अभिनयाने सजलेला अन महत्वाचं की सर्वांनीच या सिनेमाचा ट्रेलर पाहून तो येण्याआधीच त्याचं कौतुक केलंय. काय आहे हो एवढ्यात, काय आहे एवढ्यात, का सगळ्यांनी अशा सिनेमाचा ट्रेलर भीती दाखवतोय? kajol असं का म्हणाली की मी तुम्हाला नुसतं नाही तर भरपूर घाबरवायला येणार आहे? या maa सिनेमाबद्दल तसेच एकूण या नव्या हॉरर पटाबद्दल सगळं जाणून घेणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. नमस्कार, मी विकी आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, अनेकदा भयपटांची भूक भागवण्यासाठी बरेचदा प्रेक्षक हॉलिवूड चित्रपटांकडे वळतात, कारण हॉलिवूडमध्ये एकापेक्षा एक सरस असे भयपट तयार झालेले आहेत. मात्र बॉलिवूडमध्ये भयपटांची निर्मिती झाली आहेच, मात्र त्यातील बहुतांश चित्रपट हे हॉरर कॉमेडी प्रकारचे असतात. म्हणजे त्यामध्ये हॉररचा तडका तर असतोच, सोबतच कॉमेडीचा मसाला देखील असतो. त्यामुळे हे चित्रपट भीती दाखवण्यासोबतच अगदी हसवण्याचं सुद्धा काम करतात. मात्र काही बॉलिवूड आणि साऊथचे हॉरर चित्रपट फारच भयानक आहेत. हे पाहिल्यानंतर आपल्याला हमखास निद्रानाश होऊ शकतो. आता असाच एक सिनेमा येतोय जो पूर्णपणे तुम्हाला घाबरवण्याचं काम करेल. तो सिनेमा आहे काजोलचा maa. मंडळी, काजोलच्या या नव्या सिनेमाचा ट्रेलर रिलीज झाला आणि maa बद्दल लोकांच्यात एक उत्सुकता जागी झाली, कारण यापूर्वी शैतान नावाचा सिनेमा आला होता, त्यातून परत छोरी दोन नावाचा सिनेमाही आला होता. मात्र हा सिनेमा आधुनिक काळातील एक पौराणिक सिनेमा असणार आहे. होय, बऱ्याच कालावधीने हिंदीत आधुनिक तंत्रज्ञानाच्या साह्याने हा विषय मांडला जातोय. एक आई तिच्या मुलीला काही त्रास होतोय म्हणून गाडीमधून घेऊन चाललेली असते. जाताना वाटेत जंगल लागतं आणि त्या जंगलातून जात असतानाच नेमकं तिथं असं काही घडतं की त्यातून काजोलसह ती मुलगी सुद्धा घाबरते. एका झाडाभोवती ही कथा फिरत राहते. त्या झाडावर असणारं एक भूत हे सगळं करत असतं आणि यानंतर kajol व तिची मुलगी एका घरात जाते, तिथून सगळा हा चित्रपट चालू होतो. शेवटी कालीमा म्हणजेच देवीची मदत घेऊन त्या राक्षसावर विजय मिळवला जातो, अशी चित्रपटाची कथा आहे असं बोललं जातं. मात्र मंडळी, या सगळ्यात सर्वात महत्वाचं की काजोलने असे ठरवले आहे की चित्रपटातील सर्व कलाकार तसेच बाकी क्रूची नावे त्यांच्या आईच्या नावासह दाखवली जातील. यामुळे काजोलच्या निर्णयाचे संपूर्ण बॉलिवूडकडून स्वागत होते. अगदी छोरी टू या सिनेमात सुद्धा आधी एक आईच आपल्या मुलाचं रक्षण करते आहे आणि आता या सिनेमात सुद्धा एक आईच आपल्या मुलाचं रक्षण करते. महत्वाचं हे की यातले व्हीएफएक्स कमाल बनलेत. आजवर भारतीय हॉररपटात नेहमीच व्हीएफएक्स कायम चर्चेचा विषय ठरत आले, त्यामुळे या maa सिनेमात सुद्धा व्हीएफएक्सचं मंडळी कौतुक होते. मंडळी, हॉररपट म्हणलं की लोकांना राज नावाचा सिनेमा आठवतो. त्यातील बॅकग्राऊंडला ऐकू येणारे वाऱ्याचे म्युझिक यामुळे तेव्हा कितीतरी लोक थिएटरमधून पुढचा सीन न पाहताच बाहेर आले होते. त्यातील गाणी लोकांनी ऐकली असली तरी सिनेमा मात्र प्रचंड घाबरवणारा होता. भूत नावाचा सिनेमाही तसाच, एका फ्लॅटमध्ये काही गोष्टी घडतात त्यावर बनवलेला तो सिनेमाही प्रचंड गाजला होता.
पुढे तर भट कॅम्पने तर हॉररपटांची लाटच आणली. मात्र गेल्या काही वर्षात एकही व्हीएफएक्स किंवा कथेच्या बाजूने चांगला असणारा हॉररपट आला नव्हता. तो तुंबाडच्या मार्फत आला आणि मार्केट जाम झालं. इतके वर्षे भयपट हिंदीत बनत नव्हते, मात्र तुंबाड नंतर एक लाटच आली आणि ती लाट अनेक चांगल्या कथा आणि व्हीएफएक्सने सज्ज असलेले सिनेमे घेऊन आली. अगदी स्त्रीसारखा सिनेमा पुरुषासह महिलांनाही थिएटरमध्ये घेऊन आला आणि भयपट सिनेमांनी काट टाकली असं बोललं जावं लागलं. अगदी काजोलचा हा maa सिनेमा सुद्धा असाच बनवला ज्याने पुरुषांसह महिला सुद्धा हा सिनेमा पाहायला येतील असा बनवलेला आहे. maa या हॉरर चित्रपटाचा ट्रेलर शैतानपेक्षा जास्त धोकादायक आहे असं kajol म्हणाली. ती पुढे असंही म्हणते की मी तुम्हाला इतकं घाबरवीन की जग हादरेल. kajol तिच्या आगामी पौराणिक हॉरर चित्रपट मासाठी चर्चेत आहे. नव्वदच्या दशकातील बॉलिवूड अभिनेत्री kajol तिच्या दमदार अभिनयामुळे ती अनेकदा प्रसिद्धीच्या झोतात आलेली आहे. पण ही अभिनेत्री काही काळ चित्रपटापासून दूर होती. आता ती परतल्यानंतर तिने पुन्हा पडद्याजवळ खळबळ उडवून दिली आहे. अगदी मंडळी maa चित्रपटामुळे ती चर्चेत आहे. शैतानच्या निर्मात्यांनी याच्या आधी निर्मिती केलेली आहे. हा चित्रपट ते लवकरच थिएटरमध्ये प्रदर्शित करतील. पण याआधी त्याचा भयानक ट्रेलर रिलीज झाला होता, ज्याचे दिग्दर्शन अजय देवगण यांनी केले. शैतान सिनेमा पेक्षा माची दोन मिनिटे चोवीस सेकंद जर आपण त्या ट्रेलरबद्दल बोलायचे झाले तर आपण असं पाहूयात की त्यामध्ये हृदयस्पर्शी दृश्य आहेत. ट्रेलरच्या प्रत्येक क्षणात एक सस्पेन्स आहे. kajol गाडी चालवत आहे असे दृश्य दिसते आणि तिच्या ऑन स्क्रीन मुलीला मासिक पाळीमुळे काही त्रास होतोय. जंगलातून एक मधून जाणारा रस्ता आहे, त्यामध्ये अंधार सुद्धा दिसतोय. ते दृश्य खूपच भयानक आहे आणि नेमका अचानक काचेवर एक भूत येतं हे पाहून kajol ओरडते आणि हा चित्रपट भयपटांसोबतच सस्पेन्सने सुद्धा भरलेला आहे. अगदी चित्रपटाची कथा एका झाडाभोवती फिरते जिथे एक राक्षस राहतो. त्या ठिकाणचा प्रत्येक माणूस कोणी परत येत नाही, विशेषतः मुलींसाठी हे तिथं जास्त त्यांनी दाखवलेले आणि तिथून कोणी परत येत नाही. माच्या ट्रेलरमध्ये असे अनेक दृश्य आहेत जे मनाला भिडणार आहेत. kajol तिच्या मुलीला त्या राक्षसापासून वाचवण्यासाठी तिचा जीव पणाला लावते. ती तिच्या मुलीला त्या दुष्ट आत्म्यांपासून वाचवण्याचा प्रयत्न करते. तिला त्या राक्षसापासून वाचवण्यासाठी ती कोणत्याही थराला जाते. यासोबतच आता काजोलचा हॉरर चित्रपट maa ट्रेलरवरील लोकांच्या या प्रतिक्रियेबद्दल सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. प्रेक्षकांमध्ये या ट्रेलरमुळे उत्सुकता निर्माण झालेली आहे. लोक काजोलच्या अभिनयाने खूप प्रभावित झालेले दिसत आहेत. अगदी त्याचवेळी काहींनी चित्रपटातील अनेक दृश्यांची तुलना हॉलिवूडशी सुद्धा केलेली आहे आणि हा सिनेमा मुंजा आणि शैतानशी संबंधित आहे. यात काळ्या जादूचा समावेश आहे, त्यामुळे यात बऱ्याच नव्या गोष्टी पाहायला मिळणार आहेत. भारतीय सिनेमामध्ये पौराणिक आणि भयपट हे दोन्ही भाग एकत्र करून खूप वर्षांनी असा एक सिनेमा येतोय. त्यामुळे काजोलच्या या सिनेमामुळे पुरुषांसह महिला सुद्धा हा सिनेमा पाहायला आतुर आहेत. तेव्हा मंडळी पौराणिक आणि भयपट असा कॉम्बो असणारा या maa सिनेमाबद्दल तुमचंही काय मत आहे कमेंट करून जरूर सांगा. तसेच vishaych bhariला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जर तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर vishaych bhari F बी या फेसबुक पेजला देखील आमच्या फॉलो करायला मंडळी विसरू नका. धन्यवाद.